आमच्याकडून होकार आहे. काय?
आमच्या मनूला बी मुलगा पसंत आहे. आहे ना वय?
चला, आता मुलगा मुलगी राजी तर काय करणार मध्यस्थी? घ्या घ्या पेढे घ्या.
आता बसलोय तर पुढची बोलणी बी आटपूया. हं? परत याच्या रजेचं वांद काय?
पुढची म्हणजे लग्नाची नव?
लग्नाची बी आणि त्यापेक्षा देण्या घेण्याची काय? आता आमची अपेक्षा बघा, मोहनला शिकवून इंजिनियर केला, मात्र तुम्ही बी तुमच्या मुलीला शिकवून MBA केलं की हा, म्हणजे गणित जुळतंय म्हणा काय. आता लग्नाचा विषय, लग्नाचा खर्च मात्र दोघांनी निम्मा निम्मा वाटून घ्यायचा काय?
हे बेत झालं.
आता आहेर आणि मानपान काय कसं आहे, अलीकडच्या पोरापोरींची आवडीनिवडी कळत नाहीत, तर मग मुलीची कापडं आणि तुमच्याकडचा आहेर तुम्ही घ्यायचा काय, आणि आमच्याकडच्यांचा आहेर आणि मुलाची कापडं आम्ही बघू. खर्च दोघांनी एकमेकाला देऊन टाकू काय?
चालतंय.
वय वय वय, चालतंय की चालतंय.
पाहुणं आणि काय असेल तर बोला की.
एक राहिलं सोनं आणि दागिनं, यामध्ये आमची एक मागणी आहे, म्हणजे दोन्हीकडच्या सोन्या दागिन्याची खरेदी फक्त वजीर ज्वेलर्स कडेच झाली पाहिजे.
<laughs> अहो चालतंय की. अहो आमच्या लग्नापासूनची सगळी खरेदी आम्ही फक्त वजीर ज्वेलर्स मधूनच करतो. काय बोला की मंडळी.
होय होय, एवढंच काय, आमच्या पिंट्याचं वाळं तोडं पण वजीर ज्वेलर्स मध्येच घेतल्यात.
मला पण आवडतात तिथले दागिने. तिथे नव्या ट्रेंड्सच्या व्हरायटीज असतात.
आणि चोख सोन्याच्या गुंतवणुकीसाठी माझा तर फक्त वजीर ज्वेलर्स वरतीच विश्वास आहे.
ठरलं तर मग सोन्याची खरेदी फक्त वजीर ज्वेलर्स मध्येच. काय
आता कसं?
हे म्हणजे सोने पे सुहागाच म्हणायचं की. मागवा गोड.
वजीर ज्वेलर्स 1983 पासून विश्वासाचं नातं, आता होलसेल व्यवसायात. वजीर बुलियन, वजीर वाळे-तोडे फॅक्टरी. उत्कृष्ट गुणवत्ता, विश्वासू सेवा, दागिन्यांची विस्तृत श्रेणी, सोनं चांदी खरेदीचे विश्वासार्ह ठिकाण. आजच भेट द्या. वजीर ज्वेलर्स, एक सुवर्ण श्रीमंती.